हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वान्नच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चहा. थांबा, चहाची रेसिपी नाही सांगणार आहे मी तुम्हाला. चहा प्रत्येकाच्या जन्म महिन्यानुसार कशा पद्धतीने बनवायचा जेणेकरून त्या चहाचा आपल्याला त्रास होणार नाही. चहा पिणं हानिकारक आहेच, परंतु बरेच जण माझ्यासारखे आहे, चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही. म्हणून जो काही दिवसातला 1-2 कप चहा आपण पितो तो जर अशा पद्धतीने बनवला तर त्याचा त्रास अजिबात होत नाही. आपल्याला जितका कप चहा ठेवायचा आहे त्यानुसार आपल्याला पाणी घ्यायचं आहे. समजा 1 कप आपल्याला चहा बनवायचा असेल तर अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध हे प्रमाण आपल्याला उकळवायला ठेवायचं आहे आणि त्यात फक्त चहा पावडर टाकायची आहे. चहा पावडर टाकल्यानंतर एक उकळी आली की त्यामध्ये तुमच्या जन्म महिन्यानुसार सुंठ, अद्रक किंवा वेलची पावडर घालायची आहे. जसे की माझा जन्म ऑगस्ट महिन्यातला आहे, त्यामुळे मी यात अगदी 2 चिमूट इतकी सुंठ पावडर घालून घेणार आहे. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यात जन्मलेल्या लोकांनी चहामध्ये सुंठ घालावं. तसेच फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींनी चहामध्ये अद्रक किसून घालावं. त्याचप्रमाणे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, जानेवारी या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींनी चहामध्ये मी जिथे सुंठ पावडर घातली आहे त्या स्टेजला त्यांनी वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि साधारण 2 ते 3 मिनटं चहा छान मंद आचेवर उकळून द्यायचा आहे. ही चहाची पाककृती वात, पित्त आणि कफ या प्रकृतींना साजेशा किंवा या प्रकृतींसाठी उपयुक्त असतील अशा पद्धतीने ही पाककृती आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जन्म महिन्यानुसार त्याची प्रकृती ठरते, म्हणजे वात, पित्त आणि कफ. त्या प्रकृतींचा अभ्यास करून आयुर्वेदात अशा पद्धतीने ही चहाची रेसिपी सांगितलेली आहे. चहा हा सर्वत्र वर्ज्यच आहे, पण अगदीच चहा प्यायचा असेल तर तो दिवसातनं 1 किंवा हार्डली 2 कप पिऊ शकतो. त्यापेक्षा अधिक चहा पिणं हे घातकच आहे.
आता अशा पद्धतीने आपला चहा छान उकळला आहे. गॅसची फ्लेम आता बंद करूया आणि हा चहा छान गाळून घेऊया. आता या गाळलेल्या चहामध्ये तुम्हाला जर डायबिटीज नसेल तर तुम्ही यात काहीही न घालता हा चहा प्या आणि जर तुम्हाला डायबिटीज नसेल तर शक्यतो गूळ घालून चहा प्यावा. तसं गूळ आणि साखर हे एकसारखंच आहे, परंतु गूळ घालणं साखरेपेक्षा कधीही चांगलं, म्हणून मी इथे अर्धा चमचा इतका गूळ घातला आहे आणि हा चहा छान ढवळून घेतला आहे. आता हा चहा आपण कपामध्ये ओतून घेऊया. दूध पाणी एकत्र उकळल्याने ॲसिड सॉल्युबल आणि वॉटर सॉल्युबल दोन्ही ॲक्स्ट्रॅक्ट चहामध्ये येत असल्याने पित्त होत नाही, म्हणून चहा अशा पद्धतीने बनवावा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत, चटपटीत, चमचमीत, स्वादिष्ट
आणि असंच अजूनही अनेक सोपं आणि आयुर्वेदाशी निगडीत घरगुती रहस्य जाणून घ्यायला विसरू नका, कारण निरोगीपणा हीच खरी संपत्ती आहे.
पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.